तर किचनची थोडीफार कामं आवरलेली आहेत. आता नंबर आहे साफसफाईचा. तर त्या अगोदर मी इकडं कपडे मशीनला लावलेले आहेत. कपडे धुण्याचं काम होत आहे आणि आज मला हातानं धुवायचे कपडे हे आहेत, जसं की टावेल आहे, बेडशीट आहे, हे सगळे मी हातानं धुणार आहे. आणि जे रेग्युलर कपडे आहेत ते सगळे मी मशीनला लावलेले आहेत. आणि इकडे मी या टेबलची क्लिनिंग करत आहे. म्हणजे हलकीशी डस्ट येतच असते, दररोजच्या दररोज साफसफाई होते तरी पण. आता दीपावलीचा सण आलेला आहे, तर त्या निमित्ताने तर बघा पूर्ण घरची साफसफाई होतेच होते. तर इकडचं टेबल मी पुसून घेतलेलं आहे आणि आता आलेले आहे मी इकडं. आणि इथंही मी वरची वरची साफसफाई करून घेत आहे. म्हणजे परवा दसऱ्याला मी पूर्ण सगळं स्वच्छ केलेलं होतं, सगळे कुंडे वगैरे धुवूनच मी ठेवलेले होते, त्यामुळे ठीकच आहे. तरी पण बघा हे वरची वरची साफसफाई जी आहे ना ते होतच असते रोजच्या रोज, धूळ खूप येत असते इथं. तर सोफे वगैरे मी अशाच प्रकारे पुसून घेतलेले आहे. म्हणजे हे जे कपडा आहे ना लिक्विडच्या पाण्यामध्ये मी बुडवून घेतलेला आहे, म्हणजे जाळीजुळी होणार नाही. नाहीतर काय होतं ना साईडला म्हणजे कोपऱ्यामध्ये ना जाळीजुळी होते, जिथं आपली नजर जात नाही तिथं जाळ्या पाला किंवा झुरळं हे आपलं घर करतात. तर थोडंसं लिक्विडचं पाणी घ्यायचं हे सगळं क्लीन करण्यासाठी, तर ते लवकर येणार नाही आहेत. तर ही साफसफाई झालेली आहे. आता आलेली आहे मी बेडरूममध्ये आणि अगोदर मी उशीचे खोळ आणि बेडशीट सगळं मी घेतलेलं आहे. आणि हे सगळं मी थोडंसं गरम पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे, म्हणजे लवकर हे स्वच्छ निघेल. एक तास दीड तास मी भिजत ठेवणार आहे थोडंसं कोमट पाण्यामध्ये. म्हणजे काही टावेल आहे जी मशीनला क्लीन निघत नाही, टावेल वगैरे जे कॉटनचे असतात, तर ते सगळे मी आज हातानं धुणार आहे. इकडं गरम पाणी घेतलेलं आहे मी, थोडंसं वॉशिंग पावडर टाकलेलं आहे आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. पण पाणी थोडंसं जास्तच गरम होतं, जे मला व्यवस्थित म्हणजे मिक्स करताच येत नव्हतं, हाताला पोळत होतं खूप. तर मी काय केलं, मग घेतलं आणि मगनच ते कपडे सगळे टाकून मी छान असे गच्च हे केलेले आहे त्यामध्ये. आणि बघू शकता एकदम काळपट पाणी निघालेलं आहे. म्हणजे एक दीड तास हे भिजत राहतील ना तर छान क्लीन निघतात, जास्त म्हणजे कमी मेहनतीमध्ये व्यवस्थित हे कपडे स्वच्छ होतात. तर आता बाथरूमचा नंबर आहे, तर बाथरूमही क्लीन करायचं आहे, म्हणजे सणावारात होणारही नाही. आणि तसं तर बघा आठ दिवसाला एक वेळा अशा प्रकारे क्लीन करणं खूप गरजेचं आहे, कारण एकदम वाईट टाईल्स इथं लावलेले आहेत, खूप लवकर घाण होतात, कारण ते पाण्याचे डाग, साबणाचे पाणी वगैरे पडतं ना, त्यामुळे खूप लवकर खराब होतात. आणि यावेळी झालेले पण आहेत, कारण एक पंधरा दिवसाचा गॅप झालेला आहे, मला झालंच नाही, त्यामुळे ना थोडंसं जास्तच हे घाण झालेले आहे. तर म्हटलं अगोदर हार्पिक टाकायचं पूर्णपणे, तर सगळीकडे मी हार्पिक टाकलेला आहे, किंवा आपण वॉशिंग पावडर टाकलं तरी पण चालतं, पण मी तर हार्पिकच टाकलेलं आहे. हार्पिकने हे टाईल्स स्वच्छ निघतात, म्हणजे जेही जास्त असे डाग आहेत ना जे निघत नाही आहेत, खूप सक्त आहेत, असे डाग पण निघून जातात. आणि जास्तच घाण झालेला असेल ना तर थोड्या वेळ हार्पिक टाकून ठेवते मी, पूर्णपणे क्लीन होतं, थोड्या वेळाने क्लीन करून घेते. तर इकडे सगळं बाथरूममधलं बाहेर नेऊन ठेवलं, स्टँड वगैरे पूर्ण बाथरूम रिकामं करून घेतलं. आणि मी छान ब्रशनं सगळं घासून घेतलेलं आहे. अगोदर सगळीकडे छान हार्पिक लावून घासून घेतलेलं आहे आणि थोड्या वेळानं परत मी घासलेलं आहे आणि मग पाणी टाकलेलं आहे. एकदम व्हाईट अँड व्हाईट हे बाथरूमचे टाईल्स निघालेले आहेत. म्हणजे पाण्याचे डाग इथं पडतच असतात, साबणचं पाणी वगैरे पडलं ना लवकर ते निघत नाही. तुम्ही बघू शकता इथं खूपच असे डाग पडलेले होते, ज्याला क्लीन करायला मला थोडासा वेळ जास्त लागला, का जास्त दिवसाचा गॅप झालेला आहे क्लीन करण्यासाठी, त्यामुळे खूपच असे डाग झालेले होते. तर पूर्ण मी हे लिक्विड लावून छान घासून घेतलेलं आहे अगोदर आणि आता पाणी टाकून मी स्वच्छ करत आहे, धुवून घेत आहे पूर्णपणे. तर बघू शकता किती घाण पाणी निघत आहे.
तर आणि गिझरबद्दल तुम्ही विचारत होता, खूप छान गिझर आहे, घेतलं पाहिजे. आता हिवाळा येतच आहे, गरम पाणी जास्त यूज होतं, तर गिझर हे आपल्या घरी असलंच पाहिजे. आणि हो, याला गॅसचं कलेक्शन आम्ही दिलेलं आहे, म्हणजे लाईट आहे नाही आहे त्याचं काही टेन्शन नाही, कारण गॅसचं कलेक्शन दिलेलं आहे. तर गॅ गिझरही मी व्यवस्थित पुसून घेतलेला आहे, म्हणजे तिथं काही मी पाणी वगैरे टाकलेलं नाही, फक्त मी कॉटनच्या कपड्यांना व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे. आणि पूर्ण बाथरूम मी अशा पद्धतीने क्लीन करून घेतलेले, बघू शकता छान चमकत आहे ते टाईल्स. आणि आता बेसिंग हे असं झालेलं आहे आणि बेसिंगला मी दररोज क्लीन करते, दररोज असा प्रकार आहे, दररोज मी क्लीन करत असते, कारण गॅरेजहून आल्यानंतर खूप असे ग्रीस वगैरे लागलेले हात असतात सगळ्यांचे, म्हणजे दिनेश असो, दिनेश पप्पा असो. आणि बाबा खाली मातीमध्ये कामं असतात त्यांची, खाली फ्लॅटामध्ये दिवसभर काहीतरी काही करत असतात, कारण अगोदर शेताकडे केलेले त्यामुळे त्यांना मन लागत नाही, मग काहीतरी त्या मातीमध्ये उकरत बिया लावत हे करत बसतात, मग त्यामुळे ते पण चिखलाचे हात असतात, त्यामुळे ना ते बेसिंग खूप लवकर खराब होतं. आणि दररोजच्या दररोज याची क्लिनिंग करते आणि एकदम व्हाईट कलरचं आहे ना, त्यामुळे खूप लवकर डाग दिसून येतात त्यावरती. आणि संग संग आरसाही मी क्लीन करून घेतलेला आहे. तर ही झाली इथली साफसफाई. आणि मला आज फरशी पण पुसायची आहे, म्हणजे मॉर्निंगला झालेलं नव्हतं, त्यामुळे मी आता फरशी पुसणार आहे. अगोदर बेडशीट मी इकडं अंथरते दुसरं, आणि जे अगोदरचं आहे ते आता भिजलेलं आहे ते पण मला धुवायला घ्यायचं आहे. पण नंतर ना वातावरण इतकं बिघडलं ना की पाऊसच यायला सुरू झालेलं होतं, म्हणजे अगोदर खूप छान ऊन होतं, वाटत नव्हतं की पाऊस येणार, पण अचानकच पावसानं सुरुवात केली आणि ते धुवायचं राहूनच गेलेलं. मी विचार केला की नंतर मशीनला लावूया, पण जितकी मेहनत केली सगळी बेकार जाणार होती. म्हणजे मी गरम पाण्यात टाकून छान त्याला भिजवलेलं होतं आणि मशीनमध्ये लावलं तर ते टावेल बेडशीट काही व्यवस्थित निघणार नव्हतं. तर मला ते ब्रशनं क्लीन करून परत मग मी मशीनला म्हणजे लावायचा विचार केला. म्हणजे तुमची गोष्ट आठवली मला, मी जेव्हा अगोदर ना हातानं धुलेले कपडे सगळे मी बाहेर दोरीवरती टाकले आणि ते व्यवस्थित हडकलेले नव्हते, तेव्हा तुम्ही म्हणत होता ते कपडे धुवून मशीनला लावायचं तरी पण ते ड्राय होऊन येतात. मग आठवलं मला, खरंच एक ताईनं मला बरोबर सांगितलेले होते. तर हे कामं करण्या अगोदर मी ज्यूस घेतलेला आहे, म्हणजे चहा वगैरे काही बनलेला नाही आहे. हे ज्यूस कॅन्टीनहून आणलेले संत्रा ज्यूस आहे, छान आहे फ्लेवर. तर मी आणि दिनेशने ते पिलेलं आहे. बाबा काही पिणार नाही, ज्यूस वगैरे काही थंड वस्तू काही जमणार नाही आहे त्यांना. तर बाबांना आणखीन जेवणही करायचं नव्हतं, म्हणजे जेवणाची कुठलीही वेळ नाही आहे, कधी दोनला जेवतात कधी तीन वाजता जेवतात असं आहे त्यांचं. म्हणत होते इतक्या लवकर जेवण करायचं नाही आणखीन. तर गरम पाणी पित असतात, गरम पाणी पिऊन बाहेर गेलेले आहेत बाबा. आणि दिनेशही ज्यूस पिऊन गेलेले आहे परत गॅरेजला. आणि मी ज्यूस पिऊन इथं फुल एनर्जीसोबत आलेली आहे आता दुसरी कामं आवरण्यासाठी. आणि बाबा येऊन थोडंसं रेस्ट घेत आहे. बाहेर सगळी चातीपोती मी आणलेली आहे आणि कपडे धुवून झालेले होते तोपर्यंत. तर कपडे मी उन्हाला टाकत आहे, म्हणजे आता तरी ऊन आहे पण थोड्या वेळात जोरदार पाऊस सुरू झालेला होता. मी जसं दळण वगैरे केलं आणि पोतं बाहेरच ठेवलेलं होतं आणि जे भैया घेऊन जातात त्यांना मी सांगितलेलं पण होतं, पण ते आलेच नाही आहेत. आणि तितक्यात पाऊस आला, मग ते सगळं तसंच राहून गेलेलं होतं. तर इकडं अगोदर सगळे कपडे मी उलटे पलटे करून फटकून फटकून इकडं मी घालत आहे हवेला. म्हणजे ऊन छान आहे, कपडे लवकर हडकले जातील, पण जे हातानं धुवायचे कपडे होते ना त्याला थोडासा लेट पण झाला मला आणि नंतर पाऊस पण सुरू झालेलं होतं. आणि सगळ्या कपड्यांना मी चिमटे लावलेले आहेत. आणि त्यांना खूप भयानक हवा येते समोरून, कारण घरं नाहीत ना, घराला घर घराला घर चिटकून असलं ना खरं जास्त हवा येत नाही, पण जेव्हा असं खुल्ला आहे ना एरिया तेव्हा खूप हवा असते जोरदार आणि सगळे कपडे उडून जातात. म्हणून सगळ्या कपड्यांना मी व्यवस्थित चिमटे लावूनच हवेला टाकत असते, म्हणजे एकही उडू नये. तर सगळे कपड्यांचं काम झालेलं आहे आणि आता इकडे पोतं अंथरलेलं आहे मी. आणि काही कांदे म्हणजे आज मी कांदे पण निवडले, मी ते काही शेअर बघा त्यामध्ये खूप सारे मोड आलेले कांदे निघालेले आहेत. तर बाबांना म्हणलं इथं खाली लावूया, पण वानेर आल्यानंतर एकही कांदा ठेवणार नाहीत आणि त्या कांद्याच्या नादामध्ये सगळंच नुकसान करतात ते. तर म्हणलं आता बघूया आता काय करूया. इथं ठेवलेले बाहेर मी, कारण ते कांदे व्यवस्थित नव्हते भाजीला घेण्यासाठी, खूपच असा मऊसूत झालेला होता आतमधून. आता या कांद्याचं काय करायचं, म्हणजे शेतामध्ये लावलं तर छान पात येते, पण आता इथं वानराचा खूप त्रास आहे आम्हाला, त्यामुळे मी ठेवलेला आहे इथं तोपर्यंत. आणि आता मी इकडे ज्वारीचं दळण करत आहे. तर ज्वारीचे पोते वगैरे बाहेर आणून ठेवले, थोडीशी तीळ निघालेले होते काळे तीळ, म्हणजे खूप सारे आहेत, मी बकेट भरून ठेवले नीटनेटकं करून, पण आणखीन थोडेसे राहिलेले होते ते बाबा आणून दिलेले आहेत, तर ते पण मला नीट करायचे होते. पण अगोदर मी ज्वारीचं दळण करते. तर इकडं ज्वारी मी चाळून घेते, म्हणजे ज्वारीत काहीच नसतं, फक्त मी चाळणी करत असते, जी धूळ वगैरे आहे सगळी निघून जाते, म्हणजे जी ही छोटी छोटी ज्वारी असते ना ते पण निघून जाते, एखादी काळी कुडी असली ते पण निघून जाते चाळणीनं. ही ज्वारीची चाळणीची चाळणी आहे. तर इकडं <laughs> ज्वारी अगोदर मी चाळून घेते. वातावरण आता तरी खूप छान झालेलं आहे. असं वाटत होतं की तांदूळ वगैरे धुवून टाकावे, पण खरंच बघा नंतर जोरदार पाऊस सुरू झाला, म्हणजे वातावरण एकदमच बिघडलं ते आणि पाऊस चालू झालेला आहे. मला वाटतं दीपावली कोरोनाची पाऊस जाणार, खूप डोक्यात बसलेला आहे. चार आठ दिवस झाले छान ऊन होतं, पण आता अचानकच या पावसानं आणखीन सुरुवात केलेली आहे. तर इकडं ज्वारी सगळी मी व्यवस्थित चाळून घेतलेली आहे आणि थोडेसे तांदूळ पण मिक्स करत असते मी. तर तांदूळ धुवलेले आहेत माझ्याकडे थोडेसे, आणि आता चकलीसाठी मला तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. तर म्हटलं आज धुवून टाकूया थोडेसे, पण ह्या कामामध्येच थोडासा मला लेट झाला, नंतर मग वातावरण बिघडल्यामुळे मी ते धुवलेलं नव्हतं. तर बघूया त्याचा मुहूर्त कधी लागेल. तर इकडं सगळी ज्वारी मी चाळून घेतलेली आहे आणि संग संग तांदूळही नीट करून यामध्ये मिक्स करून पोतं भरून ठेवते. म्हणजे एक दळणाचं काम झालं ना, ते भैया येऊन घेऊन जातात, दळून आणून देतात. हे मात्र खूप चांगलं झालेलं आहे, खूप सोपं झालेलं आहे की दळण केलं आणि त्यांना फोन करून सांगितलं की घेऊन जातात, दळून घरी आणून देतात. खरंच खूप हेल्प झालेली आहे त्या भैयांची. म्हणजे नाहीतर मला दिनेश किंवा दिनेशचे पप्पा सतत फोन लावा लागतो, लवकर येत नाहीत, खूप हे होतं. तर इकडे तांदूळी मी घेतलेले आहेत आता आणि फटकून घेऊया आणि या ज्वारीमध्ये मिक्स करणार आहे, जास्त नाही करणार. आता ज्वारी आहे चार किलो, तर त्यामध्ये मी अर्धा किलो तांदूळ मिक्स करते, फक्त फक्त इतकंच असतं, जास्त मी टाकत नाही. जास्त टाकल्याला भाकरी व्यवस्थित होत नाहीत, पण थोडंसं टाकते मी. तर इकडं हे जे तांदूळ आहेत ना मी बकेटात भरलेले आहेत आणि दोन्ही टोपले मी रिकामी करून घेतले, म्हणजे एकामध्ये मी ज्वारी ठेवलेली आहे, दुसरे मी रिकामं करून घेतलेलं आहे. आणि यामध्ये मी अर्धी अर्धी ज्वारी करणार आहे, म्हणजे व्यवस्थित मला ते तांदूळ मिक्स करता यावं पूर्ण ज्वारीमध्ये, कारण आता हे टोपलं टप्प भरलेलं आहे आणि त्यामध्ये काही बसणार नाही. तांदूळ वगैरे टाकलं तर मिक्सही मला करता येणार नाही, पूर्ण ज्वारी खाली सांडणार आहे. तर इकडं अर्धा अर्धी केली मी ज्वारी आणि त्यामध्ये थोडीशी आणि यामध्ये थोडीशी तांदूळ टाकले धुवलेले मी आणि छान मिक्स करून घेतलं आणि हे पोत्यामध्ये भरून घेते आणि पोतं बांधून इथंच ठेवते, म्हणजे ते भैया घेऊन जातील. तर चला तर मग आता हे सगळे ज्वारी पोत्यामध्ये भरूया. म्हणजे काल पण विचार होता की हे सगळं आवरायचं आणि आता दीपावलीची तयारी मला करायचीच होती, पण आता अगोदर इम्पॉर्टंट ही कामं आहेत, कारण नंतर होणार नाही. सणावारामध्ये पीठ वगैरे दळण आणि ही सगळी कामं आपल्याला अगोदर करून घ्यायची, जसं गव्हाचं दळण करायचं, ज्वारीचं करायचं आहे.
डाळ उन्हाला टाकून बेसन दळून आणायचं आहे. ही खूप सारी तयारी असते दीपावलीच्या अगोदर. मग त्यानंतर जे आहे ना मग रेसिपी सुरू झाल्या की मग हे सगळं होणार नाही, म्हणून अगोदर हे सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. तर इकडे तांदूळ वगैरे सगळे मिक्स केले मी आणि ज्वारी पोत्यात भरून ठेवलेले. तोपर्यंत इकडं करंट बिल देण्यासाठी आलेले होते ते भैया, तर दिलेले आहेत बिल, तेही बघितलं आणि आणून ठेवले. जसं मी आतमध्ये असते ना ते आवाज पण देत नाहीत आणि कुठेतरी टाकून जातात, नंतर मग शोधाशोध होते त्याची. पण आज मी इथंच होते, दळण करत होते, तर ते बिलही घेतलं मी, म्हणजे एका दोन कामं झाली. आणि इकडं आता हे तीळ जे आहेत ना ते पण थोडंसं फटकून मी ठेवणार आहे. तसं तरी तीळ ना खरं सांगते पोळ्याही मला करता येणार आले नाही त्याच्या, आणि चटणी बनवली ती पण म्हणजे तितकी आम्हाला आवडली नाही. म्हणजे बाबा खातात पण मला तितकं हे आवडलं नाही. एकतर कलर काळा त्याचा, अंगाला छान असतं असं म्हणतात, म्हणजे शरीराला खूप छान असते हे तीळ, खाल्ली पाहिजे, पण <laughs> थोडंसं ना चवीला वेगळी आहे आणि दिसायला पण एकदमच वेगळी. काळी आणि पांढरी तीळमध्ये खूप फरक असतो. तर थोडीशी तीळ मी पांढरी मागवलेली एक किलो, आता लागणारच आहे सणामध्ये. आणि हे काळी तीळ मी फक्त नीटनेटकं करून ठेवलेलं आहे. आणि हे जे कांदे आहेत ना बाबांना तेच दाखवत आहे मी की हे कांदे कुठं लावता, म्हणजे आता इथं लावलं तर वानेर येतात आणि बाबा प्रत्येक वेळी घरी राहत नाही आहेत. मग मी म्हटलं मला वानेराची खूप भीती वाटते, तर इथं लावू नका तुम्ही, म्हणजे गावाकडे दिलं तरी पण चालतं हे कांदे आता असंच टाकण्यापेक्षा, म्हणजे तिकडे तरी लावतील ते. तर कवरमध्ये भरून ठेवलेलं आहे. आणि तीळ वगैरे जे कचरा निघालेला होता म्हणजे खूप जास्त खराबच निघालेले होते सगळे, मी बाहेर नेऊन टाकून आलेले आहे. आणि आता पूर्ण पोर्समध्ये झाडू मारून घेते, कारण खूप कचरा वचरा झालेलाच आहे इथं, कारण दळण वगैरे झालं ना त्यामुळे. तर झालेलं हे सगळी साफसफाई बाहेरची पण. तर आता काही आतमधली कामं आवरूया, म्हणजे थोडीफार मला डेकोरेशन पण करायचं आहे, पण काहीच झालं नाही. आणि हे करंट बिल जे आलेलं आहे ते दिनेश बघत आहे इथं सगळं कसं कसं काय काय म्हणजे किती युनिट आलं काय नाही सगळं बघत आहे. तर ते त्याचं बघण्याचं काम चालू आहे. आता मी इकडं करत आहे ताक, म्हणजे दह्याचे तांबे ना दोन तीन झालेले, तर सगळं मी एकत्रच केलं, म्हणजे सगळीच भांडे आता क्लीन करायची आहेत. मला चहा ठेवलेला आहे, म्हणजे आता मला ना एनर्जीची गरज आहे, हे करून धावपळा खूप थकवा पण आलेला आहे. तर म्हणलं चहा ठेवूया आणि दिनेशला जेवायला वाढायचं, पण आज एक झालं नाही कामाच्या गोंधळामध्ये भातच मी बनवला नाही. मॉर्निंगला बनवलेलं होतं ते भात मी थोडासा बनवला तेव्हा संपलेला आहे. आणि आता दुपारी मला गरम भात बनवायचं होतं, पण या कामाच्या ह्याच्यामध्ये झालंच नाही. तर म्हणलं दिनेशला तोपर्यंत बसलेला आहे तर बस तोपर्यंत मी <laughs> भात ठेवते आता. आणि अगोदर ताक बनवते. आणि दिनेशची तब्येत ठीक नाही कालपासून, म्हणजे सर्दीच खूप होत आहे त्याला आता. जसं आम्ही देवस्थानी गेलो होतो ना तेव्हापासून दिनेशची तब्येत ठीकच राहत नाही. चार आठ दिवस गेले परत बिघडते, चार आठ दिवस गेले ठीक वाटतं परत बिघडते, असं होत आहे. तर म्हटलं ताकाला तडका देऊन देते, म्हणजे किती पत करायचं. मी म्हणते दुधाच्या काही वस्तू खाऊ नको कारण तुला सर्दी खूप होत आहे, ताक पिऊ नको, दही खाऊ नको, दूध खाऊ नको, सगळं खाऊ नको खाऊ नको, मग खायचं काय. तर म्हटलं मी ताकाला तडका देऊन देते, म्हणजे यानं काही फरक पडणार नाही, म्हणजे सर्दी खोकला जे आहे ना म्हणजे ताक असर करणार नाही त्याच्यावरती, म्हणून तडका देत आहे. आणि इकडे जे तांदूळ आणलेले होते, म्हणजे मी अगोदर नीट केले ना ते तांदूळ थोडेफार पोत्यात राहिले होते, ते तांदूळ मी इकडे डब्यात भरले, बकेट रिकामं करून घेतलेलं आहे. आणि आता मला भात बनवायचं आहे, तर यामधलेच थोडेसे तांदूळ मी घेतलेले आहेत आणि यामध्ये थोडेसे मी बारीक तांदूळ पण मिक्स करणार आहे, म्हणजे जे पॉकेटचे असतात ना ते. आणि भात बनवत ठेवते, म्हणजे जोपर्यंत की भात बनेल तोपर्यंत.
मी थोडीफार किचनची कामं आवरते आणि सगळेजण जेवण करतील. म्हणजे बाबाही आणखीन जेवण केलेलं नाही, दिनेश पण केलेला नाही आहे आणि आज वेदिका पण येणार आहे. तर सगळेजण एकत्र जेवण करू. मी पण जेवलेली नाही आज, <laughs> म्हणजे ज्यूस घे, चहा घे यामध्येच आहे. कारण आता हे कामाचं असं लागलं नाही आहे, एक वेळा कामाला सुरुवात केली तर भूकही लागत नाही, ताणही लागत नाही, असं असतं आपलं. तरी पण वेळेत जेवण करणं खूप गरजेचं आहे. तिकडे तांदूळ घेतले, फटकून घेतले आणि दोन तीन पाण्याने तांदूळ मी धुवून घेतलेले आहेत आणि भात बनत ठेवते. म्हणजे निवांत तिकडे भात म्हणजे दोन शिट्या झाल्या भात पटकन बनतो, जास्त वेळ लागणार नाही. म्हणून मी खूप सारा जास्त बनवून ठेवत नाही. थंड झालं ना कोणी खात नाही, मग त्याला नंतर फोडणी द्या, हे करा, उला ढाला उला ढाला आपला सुरूच असतो. तर इकडे ठेवलेले भात बनत मी आणि ताकी मी इकडे थोडंसं मीठ टाकून रवीनं हलवून घेतलेला आहे आणि आता तडका देऊया. तर इकडे मी तडका पॅन घेतलेला आहे. तडका पॅन तुम्ही विचारत होता ताई कितीला घेतला आणि कुठं घेतलं, तर हे मी ऑनलाईन घेतलेला आहे आणि लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही घेऊ शकता घर बसल्या. छान आहे, क्वालिटी पण खूप छान आहे याची, म्हणजे मीशोवरून मी मागवलेला आहे. तर इकडे तडका पॅन ठेवलेला आहे, यामध्ये थोडंसं तेल घेतलं, अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकलं. आवडीप्रमाणे कढीपत्ता, लसूण हे पण टाकू शकता, फ्लेवर छान येतो. पण मी तर फक्त जिरं आणि मोहरीच टाकलेले आहे. आणि हा तडका मी ताकात ओतलेला आहे, म्हणजे यांना सर्दी खोकला काही त्रास असला तो होणार नाही आहे, म्हणून तडका देऊन ताक प्यायचं. तर इकडे ताक बनलेला आहे आणि अगोदर दिनेशला आणि बाबांना मी जेवायला वाटते. भात पण बनलेला आहे आणि वेदिका पण आलेली आहे, तर तिलाही म्हणलं जेवण करले, म्हणजे मीही जेवलेली नव्हते. तर सगळेजण आता आम्ही जेवण करू. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण जेवण करायला. आणि इथं भजी पण आहे, बघू शकता तुम्ही. भजी माझी फेवरेट आहे, म्हणजे शेजाऱ्यांच्या ताई आणून दिलेली आहेत भजी. तर भजी आहे, भाकर आहे आणि भजीसोबत ना खास करून शिळी भाकर असावी, म्हणजे जी कडक भाकर असते ना ती खूप छान लागते. भजी, कडक भाकर आणि वरती तेल, सोबत आंबील किंवा ताक असलं पाहिजे. आणि तसं तर आज ताकाला मी तडका दिलेला आहे. तर आजचं जेवण खरंच खूप छान झालेलं आहे. तर इकडं अगोदर बाबांना जेवायला वाढलेलं आहे, म्हणजे मी भाजी, भाकर, भात जे बनवलं ते बनवलं, भजी पण दिलेली आहे. आणि इथं जी कॅन्टीनहून भुर्जी आणलेली होती, तर ही भुर्जी पण खाण्यासाठी खूपच छान आहे. तर वेदिकाला तेच दिलेलं आहे मी आणि म्हणलं आता जेवण करूया आपण. तर इकडे जेवायला वाढून घेत आहोत आम्ही. भाकर आहे, भजी आहे आणि त्यापुढं किती पंचपक्वान ठेवा तरी पण मला आवडणार नाही, कारण हे माझे फेवरेट आहेत. आणि वेदिकाला पण तेच खायचं होतं, ती पण काहीच नको मला भात नको, वरण नको, म्हणजे गरम भात मी बनवलं तेच म्हणलेलं होतं की भात जेवण कर, पण नाही भजी भाकर दे. तिला पण आमच्यासारखं जेवण खूप आवडतं, म्हणजे जास्त तामझाम नको, जे साधं सिंपल आहे तेच आवडतं. तर इकडं ताक दिलेलं आहे, भजी भाकरी आम्ही घेतलेलं आहे. दिनेशला मात्र भजी खायची नव्हती, भाजी भाकर ताक वरण भात हेच घेऊन बसलेला आहे तो. तर असो आता आम्ही सगळेजण जेवण करू. त्यानंतर जे काम आहेत म्हणजे आता बघू शकता पसारा किती पडलेला आहे. हे कामं ना अशी चालतात ना दिवसभर, संपायचं नावच घेत नाही. ते संपवा दुसरं पडतं, दुसरं संपवा तिसरं पडतं, तिसरं <laughs> म्हणजे घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यात एक एक काम रेडीच राहतं, फक्त आपल्याला करण्याची गरज आहे.
तर इकडं आमचं जेवण आता सुरू आहे, चर्चा पण चालू आहे. दिनेशला म्हणलं मोबाईल ठेवून जेवण कर, म्हणजे मोबाईल हातात नाही ते जेवणच होत नाही असं, म्हणजे एक सवयच झालेली आहे त्याला. तर म्हणलं आता आपण सगळेजण आहोत, फोन ठेव आणि सगळ्यासोबत बोलत आपण जेवण करूया. तर जेवण वगैरे आमचं झालेलं आहे आणि आता वेदिका पण जायला निघालेली आहे, म्हणत आहे एक्झाम चालू आहे तर अभ्यास वगैरे आहे तर तिला जायचं आहे. म्हटलं थोडा वेळ बस जायची इव्हनिंगला, पण नाही जायचंच आहे. <laughs> तर आता जायला रेडी आहे. आणि इकडं काही चॉकलेट वगैरे आणलेले होते कॅन्टीनहून, तेच खायला दिलेले वेदिकाला. म्हणजे जसं डेअरी मिल्क चॉकलेट असतं ना तसाच फ्लेवर आहे, फक्त हे व्हाईट कलरचा आहे. मी तेच म्हणत होते व्हाईट आहे पण फ्लेवर सेम आहे डेअरी मिल्क चॉकलेटसारखा. तर मी हे घेतलेले खाण्यासाठी, माझे खूप फेवरेट आहे, चॉकलेट खूप आवडतात. तर इकडं आमचं हे खाणं पिणं होत आहे आणि थोड्या वेळा मी बोलत बसलो आणि आता थोड्या वेळात वेदिकाही जायला निघेल आणि मी लागते माझ्या कामाला. कारण आता ना असं म्हणायचं नाही की कामं संपणार आहेत, कारण आता सण वारं असले ना कामं जास्तच होतात आपली. तर असं ताईंना हाच होता व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय.